की हे निश्चित आहे, मरण हे निश्चित आहे, शोक करू नका, शोकाला आवर घाला. त्यांच्या मनाप्रमाणे, त्यांच्या प्रवचनाप्रमाणे आम्ही सगळेजण, सगळे डोंगरे कुटुंबीय आईला श्रद्धांजली म्हणून शांत बसलेलो आहोत, दुःख व्यक्त करत नाही. पण मी या आईची मोठी कन्या आहे म्हणून धाडस बांधते की माझ्या आईच्या काही आठवणी तुम्हाला सांगाव्यात. सगळ्यांना माहिती आहे माझी आई शोभाताई डोंगरे, ज्यांना माझी आई नेहमी शोभे शोभे म्हणायचे. माझ्या आईचं सगळं नांदेड भाऊ आहे आणि माझ्या डॅडीचं सगळं नांदेड दाजी आहे. सांगायचा अर्थ असाच की आम्ही जेव्हा मुंबईहून परभणीला आलो, आमचं रेल्वे क्वार्टरला घर होतं. येणारा प्रत्येक कार्यकर्ता नामांतराच्या वेळेस जोगंद कवाडे असो, प्रकाश आंबेडकर असो, माई साहेब असो, सगळे ज्येष्ठ जे जे आहेत आपल्याला जे सन्माननीय आहे, आदरणीय आहे, ते सगळे आमच्या घरी यायचे. आई माझी घागरभर पाण्याचं बेसन करून भाकरी करून कार्यकर्त्यांना घालायची. माझं बालपण पण त्याच याच्यातून गेलेलं आहे. त्यांची सरबराईच करणे कार्य कार्य कार्यकर्त्यांची. आई माझी रागवायची, पुन्हा परत कुणी आलं की पुन्हा त्याच कार्यक्रमातून त्याच खाऊ पिऊ घालण्यात, चहा पाणी करण्यात याच्यातूनच जायची. असं करत असताना तिला अनेक अडचणी आल्या, राग करायची. पुन्हा ती डॅडीच्या कार्याला सहभाग म्हणून पुन्हा त्याच जोमानं ती सगळं करत होती. त्याच्यानंतर नांदेडला आल्यावर धम्ममित्र झाली. सगळ्यांना माहीत आहे माझी आई सगळ्यांना मदत करत होती. सगळ्यांना जय भीमताई, जय भीमताई, या घरी चहा पिऊन जा. तिच्या सुनेचं पातेलं काळं बोरवायचं ती चहा करून करून लोकांना. अशी माझी आहे आई आहे. आणखी एक सांगू शकते, माझ्या आईने शंभर रुपये हजार रुपये देऊन या दाजींच्या आईंच्या भावांकडून घर प्लॉट घेतलेला आहे. जेव्हा पूर्ण पैसे झाले तेव्हा रजिस्ट्री करून, दादा तुझा दाजी असा आहे, नुसतं त्याच्याकडं काहीच नाही रे, ते असंच समाज कार्याला देत राहील, माझ्या लेकरांना घरदार राहील. म्हणून अक्षरशः माझ्यासमोर पाचशे हजार रुपये देऊन तिने लेकरांना घ घरोबा करून दिला. जाता जाता पण तिने लेकरांना आधार बनवून घरोबा करून द्यायला पैसे दिलेत. माझ्या आईबद्दल खूप सांगायचे, सगळ्यांना माहीत आहे. माझी आई खूप चांगली होती. जेव्हा जेव्हा आम्ही अधिक आपण व्हॉट्सअपवर वाचतो आईचं कविता येतात, ते येतात, अर्ध वाचून सोडून द्यायची. पण आता कधी आई गेल्यानंतर तिचं महत्त्व काय.
आभाळ मोकळं वाटते, छत नाही असं वाटते, आई नाही डॅडी नाही असं वाटते. तुमच्या सगळ्यांच्या एवढ्या माझ्या आईबद्दल एवढ्या चांगल्या भावना आहेत, एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही इथं उपस्थित राहिलात, त्यामुळं आणखी मला वाईट वाटते की आपण आईला आईला आपण आपण आई आपली म्हणजे आपली आईच असते ना, तसं समजलो होतो आम्ही. <laughs> एवढी मोठी असेल असं वाटलं नाही. लग्नानंतर माझ्या मुलीला मुलं झाले दोन, त्यामुळे सहा महिने तिचा सहवास मला लाभला. हे माझं मी भाग्य समजते. माझी सगळी भावंड आणि सगळे भाऊ यांना खूप खूप आशीर्वाद आहे माझ्या आईचा. आणि आता रडत नाही मी. सगळेजण आम्ही सगळे असेच आईवडिलांचा जो वारसा आहे धम्मासाठी, समाजासाठी, तो आम्ही असाच पुढे नेऊ. तुमचं सगळ्या सगळ्यांचं सहकार्याने आम्ही असेच सतत कार्यरत राहू. धन्यवाद.